Sairam electronics and batteries आणि बजाज फायनान्स घेऊन येत आहे आपल्यासाठी भव्य lucky draw. Dussehra Diwali bumper lucky draw offer. Total 21 बक्षिसं. पहिलं बक्षीस बजाज प्लॅटिना, दुसरं बक्षीस LED TV, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस मोबाईल, पाचवं बक्षीस सायकल आणि बरीच बक्षिसं. ऑफर कालावधी 1 ऑक्टोबर ते 30 नोव्हेंबर. 0% Down payment. Sairam electronics and batteries, Rahuri. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. नांदेड जिल्ह्यामधील अर्धापूर, भोकर, हदगाव, तामसा, हिमायतनगर येथील महिला हजारोंच्या संख्येनं पायी चालत श्री रेणुका माता माहूरगड या ठिकाणी दाखल झाल्या आहेत. या अगोदर मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे हे होते आणि आता देखील आम्हाला आमचा लाडका भाऊ एकनाथजी शिंदे हेच मुख्यमंत्री झाले पाहिजे, असं मागणं या महिलांनी श्री रेणुका माता चरणी केलं आहे आणि श्री रेणुका मातेला या लाडक्या बहिणींनी साकडं घातलंय. यावेळी लाडक्या बहिणींनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्यात.
सर्वांना माझा नमस्कार. माझं नाव सावित्रा दिगंबर फिरंगे, राहणार भोकर, तालुका भोकर, जिल्हा नांदेड. मी इथून आलेले आहे. माझे भाऊ, लाडके भाऊ एकनाथ शिंदे हेच पाहिजे. आमच्या गोरगरिबांना, सगळ्या महिलेला 7,500 रुपयाचा लाभ भेटलेला आहे. आता पण इथून पण पुढे भेटणार आहे. त्यासाठी आमच्या भावांना आम्ही मागणी मागण्यासाठी, मुख्यमंत्री पहिला पण होच होता, हाच भाऊ होता, आता पण हाच भाऊ पाहिजे. यासाठी आम्ही रेणुका मातेच्या देवीला साकड घालण्यासाठी 2000 मानधन पण केलं. आमच्या भावाने 2100 रुपये मानधन पण केलं आणि आम्ही रेणुका माते देवीला साकड घालण्यासाठी आलो. पूर्ण पण महिला खेड्यापाड्यातून आया बहिणी, माता बहिणी पूर्ण पण आलेल्या आहेत इथं आणि आमचा भाऊ हाच पाहिजे, ते आम्हाला एवढंच मागणं आहे. या मागणीसाठी आम्ही इथं आलो आहे देवीला साकड घालण्यासाठी.
सुनीता, मी अर्धापूर इथून आलेली आहे. मुख्यमंत्री साहेबांसाठी आलेले आहे. मुख्यमंत्री साहेबच इथून पुढे पुन्हा पण मुख्यमंत्री तेच झाले पाहिजे. एकनाथ शिंदे तेच आम्हाला भाऊ पाहिजे. आतापर्यंत ज्यांनी काही काही नाही दिलं, त्यांनी आता आम्हाला सर्व दिलेलं आहे. त्याच्यामुळे आम्हाला तेच मुख्यमंत्री पाहिजे.
आम्हाला एकनाथ शिंदे साहेब आता पहिले तरी मुख्यमंत्री होते, पण आता आम्हाला पाहिजे म्हणून आम्ही माहूरगडला यात्रा काढलेली आहे. त्याबद्दल आम्ही देवीला साकडं घालत आहोत. म्हणून आम्ही देवीला म्हणत आहोत की आम्हाला पुन्हा हेच एकनाथ शिंदे पाहिजे. आम्हाला त्यांनी खूप मदत केली, गोरगरिबाला साथ दिली, म्हणून आम्ही आतापर्यंत असा मंत्री कवाच पाहिलेला नव्हता. आम्ही आतापर्यंत आम्ही कळते असं पाहिलं नाही, पण आमचं एवढं सार्थक त्यानं केलं. आम्हाला एकनाथ शिंदे पाहिजे.
जय हिंद.
माझी एकच इच्छा आहे, जे पहिले लाडके मुख्यमंत्री होते त्यांनी आमचेच राहावे आणि लाडके बहीण योजना त्यांनी काढून खूप काय चांगलं केलं आणि खास आम्ही त्यांच्यासाठीच आलेलो आहेत. एवढे बोलून माझे दोन शब्द मी
भाऊ पाहिजेत आमचा एकनाथ शिंदे. आम्ही आमच्या स्वखुशीने, आमच्या पैशाने आलो गाडीनं. आम्हाला आता तेच भाऊ पाहिजेत आणि पुन्हा तेच भाऊ पाहिजेत. आम्हाला वाटतं की आमचा भाऊच मंत्री व्हायला पाहिजे.
सर्वांना माझा जय महाराष्ट्र. सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार. माझं नाव साधना विजय शिंदे, राहणार उमरी जहागीर, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड. मी हदगाव तालुका इथून आलेली आहे आणि आम्ही जे या लाडक्या बहिणी आलेले आहोत, या लाडक्या बहिणी आम्हाला जे अगोदर मुख्यमंत्री होता आज माननीय एकनाथजी शिंदे साहेब, हाच मुख्यमंत्री आम्हाला आजही पाहिजे आणि आताही पाहिजे. आम्ही ज्या या खेड्यापाड्यातून महिला ज्या आलेल्या आहेत त्या आम्ही श्री क्षेत्र माहूरगड येथे आम्ही रेणुका देवीला सांगड घालण्यासाठी आलेले आहोत आणि आमचा जो भाऊ आहे तो आम्हाला आताही पाहिजे आणि या अगोदर जे होता माननीय एकनाथराव शिंदे साहेब ते आम्हाला आजही पाहिजेत.
सर्वांना, माझ्या भावांना व बहिणींना माझा नमस्कार. माझं नाव अनिता सुरेश राठोड, राहणार हडसणी, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड इथली आहे मी. आणि ह्या सर्व महिला नांदेड जिल्ह्यातील आहेत. आया बहिणी, शिंदे सर आमचे सर्वांचे लाडके भाऊ झालेत आणि अजूनही आम्हाला आमचे तेच लाडके भाऊ पाहिजे अशी अपेक्षा आम्हा सर्वांची आहे. यासाठी आम्ही माहूरगडाला रेणुका मातेला सर्व महिला, सर्व आया बहिणी सांगड घालण्यासाठी आलो रेणुका मातेला.
मझहर शेख, सी 24 तास, नांदेड.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.